नमस्कार. लोककल्याण सामाजिक संस्था आयोजित एकता चषक वर्ष दुसरे या सोमवार दिनांक 5 जानेवारी 2026 रोजी दुसऱ्या पर्वातल्या शासकीय अधिकारी आणि पत्रकार आणि राजकीय पक्ष यांच्या क्रिकेटचे सामने हे 5 तारखेला होणार आहेत आणि त्याच्या लॉट्स या ठिकाणी पाडण्यात येत आहे. या ठिकाणी संघर्ष पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष योगेश हजारे, त्यानंतर डॉक्टर टीमचे सदस्य आपले अजित पोद्दार, त्यानंतर उपकर्णधार संघर्ष पत्रकार संघाचे या ठिकाणी संतोष भेरे, किपर अंकुश भोईर आणि जयवंत भडंगे या ठिकाणी उपस्थित आहेत. यांच्या उपस्थितीत आपण हे लॉट्स पाडणार आहोत आणि आता लॉट्स पाडताना दोन चिठ्ठ्या अंकुश उचलणार आहे. पहिल्या दोन उचलल्या जातील त्यांची मॅच ही सकाळी 10 वाजता होणार आहे आणि तिथून एक एक तासाच्या अंतराने सगळ्या मॅच होणार आहेत. तर आपण त्या याला सुरुवात करूयात या लॉट्सला. अंकुश उचल दोन.
उद्घाटनीय सामना या दोन चिठ्ठ्यांचा होणार आहे.
चला. योगेश, कोण आहे?
शिवसेना शिंदे गट.
इकडे दाखव ना.
शिवसेना शिंदे गट.
पुढे जा.
शिवसेना शिंदे गटाची पहिली चिठ्ठी निघालेली आहे. आता त्यांच्या विरुद्ध कोणता संघ येतो बघूया.
विरुद्ध सार्वजनिक बांधकाम विभाग शहापूर.
सार्वजनिक बांधकाम विभाग PWD Shahapur.
सर्वप्रथम
या दोन चिठ्ठ्या साईडला करतो.
ते इथे याच्याकडे दे, याच्या हातात दे.
वर्सेस.
स्टॉप घेतो. तर पुन्हा दोन चिठ्ठ्या आपण काढतो या ठिकाणी.
नंबर 2.
वाटलंच तर आपण पहिले हे करूया. नंतर हे दोन चिठ्ठ्या.
जयवंत जी भडांगे आपण आहातच, परंतु संतोषजी भेरे साहेबांच्या हस्ते या ठिकाणी होत आहे.
जलसंपदा विभाग.
जलसंपदा विभाग शहापूर. जलसंपदा विभाग शहापूर वर्सेस हजारे साहेब चिठ्ठी काढले.
वर्सेस.
संघर्ष पत्रकार संघ.
दुसरा सामना आपला आहे.
बघ, तुझ्या हातात बरोबर ती चिठ्ठी आहे.
जलसंपदा विभाग विरुद्ध संघर्ष पत्रकार संघ दुसरा सामना.
दे इकडे दे.
अजून ती चिठ्ठी.
तीन जिंकला 100%.
तिसरा सामना.
आपल्याकडे
एक भडांगे साहेब, एक
एक रवींद्रजी लकडे यांना विनंती आहे आणि जयवंत भडांगे यांना विनंती आहे.
शिवसेना
वन विभाग शहापूर.
वन विभाग शहापूर
विरुद्ध शिवसेना उद्धव बाळासाहेब.
क्या बात है.
विरुद्ध शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट.
वन विभाग,
हा, ठाकरे गट का?
शहापूर विरुद्ध
वन विभाग शहापूर टाका फक्त.
वन विभाग
शिवसेना उबाठा.
वर्सेस
उबाठा.
शिवसेना UBT का?
UBT.
चालेल.
पुन्हा दोन चिठ्ठ्या आपण या ठिकाणी काढत आहोत. फास्ट.
नंबर 4.
बेरे साहेब, तुम्ही एक घ्या.
वेरे साहेब, एक तुम्ही घ्या.
Shahapur police station
versus ठेकेदार संघटना शहापूर.
शहापूर.
आता ठेकेदार संघटना कोण आहे?
पोलीस स्टेशन.
ठेकेदार संघटना शहापूर.
पोलीस स्टेशन वर्सेस ठेकेदार.
जपून.
ठेकेदार.
पुन्हा दोन चिठ्ठ्या या ठिकाणी आपण काढत आहोत.
ओके, या दोघांना द्या काढायला.
तुम्ही दोघं काढा.
Rising star Shahapur.
Rising star Shahapur versus
विरुद्ध Bharatiya Janata party.
Bharatiya Janata party. Bharatiya Janata party.
Rising star, फक्त स्टार.
कोणाची रायझिंग स्टार?
डॉक्टर.
हे नाव दिलंय.
कंसात डॉक्टर लिहिलं.
पुन्हा दोन चिठ्ठ्या या ठिकाणी निघत आहेत.
एक मिनिट, तो ते
नंतर कार्यक्रम चालू.
6. हां.
पुन्हा दोन चिठ्ठ्या आपण या ठिकाणी काढत आहोत. एक मी काढतो, एक हजारे साहेब काढतो.
हां हां, एकच मिनिटात करतो ते झालं.
प्रहार लगान टीम शहापूर.
प्रहार.
प्रहार लगान टीम शहापूर विरुद्ध
प्रहार लगान
विरुद्ध तीन पत्ती करतोय.
पंचायत समिती शहापूर.
प्रहार लगान टीम वर्सेस पंचायत समिती
क्या बात है.
प्रहार पण जिंकलेला आहे.
शहापूर.
प्रहार पण जिंकले एक मॅच.
प्रहार आली जिंकायला.
एक मॅच जिंकली.
शहापूर.
सेकंड लास्ट, एक हजारे साहेब, एक लकडे साहेब.
प्रहार ना कुठली राहिली ती?
कोणती टीम?
तहसीलदार शहापूर.
तहसीलदार शहापूर वर्सेस
पोलीस स्टेशन असेल.
नाही, पोलीस स्टेशन झाली ना?
नाही.
झाली ना.
झाले.
शहापूर पत्रकार संघ, शहापूर 11 पत्रकार संघ.
शहापूर 11 तहसीलदार.
विरुद्ध
शहापूर 11 पत्रकार संघ.
तहसील विभाग शहापूर 11.
तहसीलदार.
तुम्ही पण जिंकलो.
नाही, हे हरलं.
नाही नाही, त्यांची टीम झाली ना तहसीलदारांची टीम.
त्यांच्याकडे बॅट्समन आहे.
आपल्या तुमच्या तरी सर
आणि आता या ठिकाणी शेवटचा लॉट
भेरे आणि तिकडे घे, तिकडे तिकडे द्या, इकडे
एक एक मी करतो तिकडं.
इकडे आणि एक इकडे.
इकडे भेरे आणि जयवंत भडांगे.
नगरपंचायत शहापूर.
नगरपंचायत शहापूर विरुद्ध सामना रंगणार आहे तो
वकील संघटना.
वकील संघटना शहापूर. नगरपंचायत शहापूर वर्सेस वकील संघटना शहापूर यांच्या सामना रंगणार आहे. आता या पूर्ण लॉटचं रिव्हिजन या ठिकाणी लकडे साहेब, डॉक्टर
डॉक्टर जी.
नाही, डॉक्टर पोद्दार एक वेळा वाचून दाखवतील.
पोद्दार साहेब, डॉक्टर पोद्दार करणार आहेत सामन्यांचे वाचन.
नमस्कार. एकता चषक शहापूर याचे lots आता जे पडलेले आहेत, नुकतेच जाहीर झाले, त्याचं सविस्तर वाचन आपल्यासमोर सादर करतोय. सगळ्यात पहिला ओपनिंगचा जो सामना असणार आहे तो शिवसेना शिंदे गट विरुद्ध सार्वजनिक बांधकाम विभाग शहापूर यांच्यामध्ये संपन्न होणार आहे. त्यानंतर लगेचच दुसरा सामना जलसंपदा विभाग शहापूर विरुद्ध संघर्ष पत्रकार संघ. त्यानंतर तिसरा सामना वन विभाग शहापूर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. चौथा सामना शहापूर पोलीस स्टेशन विरुद्ध ठेकेदार संघटना शहापूर. पाचवा सामना rising star doctors association Shahapur विरुद्ध भारतीय जनता पार्टी शहापूर. त्यानंतर सहावा सामना संपन्न होणार आहे प्रहार लगान टीम शहापूर विरुद्ध पंचायत समिती शहापूर. सातवा सामना रंगणार आहे तो तहसीलदार कार्यालय शहापूर विरुद्ध शहापूर 11 पत्रकार संघ शहापूर. आठवा शेवटचा सामना रंगणार आहे तो म्हणजे नगरपंचायत शहापूर विरुद्ध वकील संघटना शहापूर. धन्यवाद.
पहिला सामना 10 वाजता सुरू होईल.
सगळ्यात पहिला जो उद्घाटनाचा सामना आहे तो सकाळी ठीक 10 वाजता संपन्न होणार आहे. त्यामुळे शिवसेना शिंदे गट विरुद्ध सार्वजनिक बांधकाम विभाग शहापूरच्या सर्व टीमला विनंती आहे त्यांच्या सदस्यांना की कृपया त्यांनी
वेळेवर
नियम व अटी एक वेळा डॉक्टर साहेब वाचून दाखवतील
नियम
वेळेत उपस्थित राहायचं आहे.
सर्वांनी.
संबंधित लोककल्याण सामाजिक संस्था आयोजित एकदिवसीय क्रिकेट सामने एकता चषक 2026 याचे काही नियम व अटी आपल्यासमोर इथे मी वाचून दाखवतोय. सगळ्यात पहिला नियम आहे तो म्हणजे सर्व सामने हे केवळ 4 षटकांचेच असणार आहेत. प्रत्येक संघाने दिलेल्या वेळेच्या अर्धा तास आधी उपस्थित राहायचे आहे, ते बंधनकारक आहे. राजकीय संघाचे खेळाडू यांचं वय 40 वर्ष पुढील नसावे, कृपया याची नोंद घ्यायची आहे. 40 वर्षाच्या खालील कुठलाही प्लेयर किंवा खेळाडू खेळवला जाणार नाही. शासकीय संघाचे खेळाडू यांना ओळखपत्र मात्र अनिवार्य आहे, याची नोंद घ्यायची. जेवढे शासकीय संघाचे खेळाडू उपस्थित राहणार आहेत त्यांनी कृपया आपलं ओळखपत्र आपल्यासोबत ठेवायचं आहे. सामने सकाळी ठीक 9 वाजता सुरू होतील. उशिरा येणाऱ्या संघास 5 धावांची पेनल्टी लावण्यात येणार आहे, त्याचा कडक सामना होईल, कृपया याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळे वेळेत उपस्थित राहायचं आहे. पंचांचा निर्णय अंतिम असणार आहे, ही सर्वाधिक महत्त्वाची सूचना आहे. त्यामुळे खेळताना किंवा खेळ सुरू असताना पंचांशी कुठली हुज्जत घालायची नाही आहे, पंचांचा निर्णय अंतिम राहणार आहे. नियम फेरबदल करण्याचा अधिकार हा मात्र आयोजकांना राहील. कुठल्या संघ काही काही अडचणी तांत्रिक उद्भवल्या तर त्यावेळेला नियमामध्ये फेरबदल होऊ शकतात आणि त्याचा अधिकार हा आयोजकांनी त्यांच्याकडे राखीव ठेवलेला आहे, त्यामुळे याचीसुद्धा सर्वांनी नोंद घ्यायची आहे.
प्रथम पारितोषिक हे जे इथे या विजेत्या संघास मिळणार आहे ते 12,111 रुपयांचं असणार आहे.
12,112.
द्वितीय पारितोषिक हे 5,555 रुपयांचं असणार आहे. या दोन्ही पारितोषिक विजेत्यांना आकर्षक चषक यासोबत मिळणारच आहे आणि प्रत्येक संघाला दर्जेदार असे टी शर्टसुद्धा आपण प्रत्येक संघातील खेळाडूला पुरवणार आहोत. धन्यवाद.
प्रायोजक.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे जे एकदिवसीय क्रिकेट सामने आहेत हे संपूर्ण शहापूरकर क्रिकेट रसिकांना हे यूट्यूब लाईव्हवर बघायला मिळणार आहे. मीडिया पार्टनर आहेत या संपूर्ण सामन्यांचे, ते म्हणजे आपले साप्ताहिक शहापूर वैभव आणि Awaj news network. धन्यवाद.
अशा प्रकारे.